नमस्कार मंडळी, तर आज आपल्याला बनवायचे आहे वांग्याची रस्सा भाजी. कढईमध्ये तेल ओतून घ्यायचे आहे. नंतर त्याच्यामध्ये कुटलेली अद्रक, लसूण, खोबरं हे टाकून घ्यायचं आहे आणि चांगलं खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. चांगलं खोबरं, अद्रक ते भाजलं, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये काळं तिखट, थोडीशी लाल चटणी, हळद टाकून ते मस्त तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे बघा कसं त्याला तेल. थोडंसं पाणी ओतलं आणि मस्त ते तळून द्यायचं आहे, जेणेकरून तिखट असं तिखट खाल्ल्यासारखी भाजी लागत नाही. त्याच्यामध्ये टाकायचं मीठ, शेंगदाण्याचं कूट, धर वांगी. ते वांगी टाकल्यानंतर आणखीन थोडा वेळ वांगी तेलात मस्तपैकी तळून घ्यायची. रणा कसं तेल सुटलेलं दिसत आहे. हे थोडं चांगलं भाजून घ्यायचं आणि नंतर त्याच्यामध्ये पाणी ओतायचं. जेवढं आपल्याला पाहिजे, जेवढे आपल्या घरात माणसं आहेत तेवढंच पाणी ओतायचं.
मस्तपैकी तयार झालेली आहे. थोडा वेळ शिजल्यानंतर आपली वांग्याची रस्सा भाजी मस्तपैकी वाटीत काढून घ्यायची आणि त्याच्यावर ताव मारायचा मस्त. खूप छान बनते अशी भाजी वांग्याची, आमच्याकडे सारखी बनवली जाते. व्हिडिओ आवडला असला तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. Subscribe please. धन्यवाद.